मान चौफेर न्यूज, आवाज माणदेशाचा. राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाचे राष्ट्रीय अध्यक्ष शरद पवार यांच्या वाढदिवसानिमित्त शुक्रवार 12 डिसेंबर रोजी वडूजसह म्हसवड येथे रक्तदान शिबिराचे आयोजन करण्यात आले आहे. समाज कार्यास हातभार लावण्याच्या उद्देशाने घेतलेल्या या उपक्रमाला उत्स्फूर्त प्रतिसाद मिळेल असा विश्वास राज्य सरचिटणीस अभयसिंह जगताप यांनी व्यक्त केला. कार्यकर्त्यांच्या उपस्थितीत केक कापून शरद पवार यांचा वाढदिवस साजरा केला जाणार आहे. नागरिकांनी मोठ्या संख्येने पुढे येऊन रक्तदान करून समाजहिताची ही पवित्र सेवा बजवावी असे आवाहन अभयसिंह जगताप यांनी केले. याचबरोबर शेतकऱ्यांच्या प्रगत शेतीमधील सहभागात वाढ व्हावी यासाठी 13 डिसेंबर रोजी पुणे येथे आयोजित कृषी प्रदर्शनाला भेट देण्यासाठी विशेष बस व्यवस्था करण्यात आली आहे. आधुनिक कृषी तंत्रज्ञान, यंत्रसामग्री आणि खतांच्या नव्या पर्यायांची माहिती शेतकऱ्यांना मिळावी हा या उपक्रमामागचा हेतू असल्याचे जगताप यांनी सांगितले. म्हसवड येथे शुभम फुटाणे, दहिवडी अक्षय चव्हाण आणि वडूजमध्ये प्रज्वल गोफण यांच्याकडे नाव नोंदणी करण्यात येणार आहे. दरम्यान अभयसिंह जगताप हे वरकुटे मलवडी या माण तालुक्यातील गावचे सुपुत्र असून पुण्यातील यशस्वी उद्योजक तसेच राज्य पातळीवरील प्रभावी नेते म्हणून ओळखले जातात. सामाजिक जाणीव, संघटन कौशल्य आणि प्रामाणिक नेतृत्व यामुळे ते पक्षातील महत्वाचे नेतृत्व मानले जातात. त्यांच्या पुढाकारातून सतत राबवण्यात येणारे सामाजिक, शैक्षणिक आणि कृषी विषयक उपक्रम व्यापक जनमानसात कौतुकास्पद ठरत आहेत. शरद पवार यांच्या वाढदिवसानिमित्त राबवण्यात येणारे रक्तदान शिबिर आणि शेतकरी दक्ष उपक्रम यांनी अभयसिंह जगताप यांनी पुन्हा एकदा समाजहिताचा आदर्श ठेवला आहे. मान चौफेर न्यूज संपादक बापूसाहेब मिसाळ, वरकुटे मलवडी.
आपल्या जिल्ह्यातील, तालुक्यातील लेटेस्ट बातम्या पाहण्यासाठी आजच मान चौफेर न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.